हाय हॅलो नमस्कार, Poonam Jadhav's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे करंज्या. त्याच्यासाठी अगोदर करंजीसाठी जे सारण लागतं ना ते बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी आपण आता आधी मस्तपैकी ना शेंगदाणे असे बारीक गॅस करून कडक असे भाजून घेणार आहे चांगले. ते जास्त करप करपवायला नकोत म्हणून बारीक गॅस करून कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर ना तीळ भाजून घेणार आहे. आता ह्याचं जे हे आहे ना म्हणजे किती, तर मी शेंगदाणे घेतले आहेत पाऊण किलो म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम आणि तीळ घेतलेत अर्धा किलो. आणि हे दोन्ही असं चांगलं भाजून घ्यायचं मस्त, नंतर कडक भाजून घ्यायचं म्हणजे गॅस बारीक करायचा आणि हलवत राहायचं, म्हणजे करपवू नाही द्यायचे. म्हणजे त्याच्यामुळं ना असं जे बनवलेलं मिश्रण होणार का नाही ते असं काळपट नाही होणार, व्यवस्थित राहतं. आणि हे सगळं मग मी शेंगदाणे आणि तीळ दोन्ही पण गार करण्यासाठी ठेवले. म्हणजे गार झाल्यानंतर ना आपल्याला हे दोन्ही पण मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तीळ जास्त असं बारीक नाही करायचं, म्हणजे जाडसर मोठसरच ठेवायचं, असं जास्त बारीक नाही बनवायचं. नाहीतर मग आपण जे करंजीमध्ये आपण सारण भरणार ना आणि करंजी खाताना नाही का असं ते पूर्ण चिकट चिकट होतं, त्यामुळं ना असं मोठं मोठंच वाटून घ्यायचं तीळ. आणि शेंगदाण्याचं कूट पण तसं मोठा मोठाच वाटून घ्यायचा, जास्त बारीक नाही वाटायचं. त्याच्यामुळं ना असं ख असं खरबरीत झालं की नाही मग ते खाताना बरोबर सगळ्या अख्ख्या करंजीमध्ये ते सारण तळल्यानंतर ना मिक्स होते. हे बघा मी तुम्हाला दाखवते, असं जास्त बारीक नाही करायचं. मी आधी माझं आता तीळ बारीक करून घेतलं हे, आणि आता हे शेंगदाणे बारीक करून घेते. शेंगदाणे पण बारीक करून घ्यायचे आणि हे बारीक करून साईडला ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्याच्यासाठी आता हे शेंगदाणे बारीक करून घेऊया आणि हे सगळं काढून ठेवूया. आणि मग आपल्याला कसं कणिकसाठी अजून रवा पण हे करायचा. आता हे मस्त शेंगदाणे सगळे बारीक करून घेऊया. मी पाऊण किलो शेंगदाणे घेतले, म्हणजे सातशे पन्नास ग्रॅम शेंगदाणे घेतले. आणि त्याच्यापेक्षा जरी निम्मं जरी आपण तीळ घेतलं ना तरी पण चालतं, कारण मी थोडंसं तीळ जरा जास्तच घालते म्हणजे त्याच्या शेंगदाण्याच्या ह्याच्यामध्ये. आणि हा गूळ, हे तीनच आपण मिश्रणामध्ये घालतो, शेंगदाणे, तीळ आणि गूळ. गूळ पण मी ऑलमोस्ट पाऊण किलो घातला आहे, म्हणजे जास्त सपक असेल तरी पण म्हणजे छान नाही वाटणार ना, त्यामुळे चवीनुसार म्हणून तर मी गूळ पण पाऊण किलो घातला आहे त्याच्यामध्ये. आणि हा सगळा गूळ खिसून वगैरे घेतला. आता हे सगळं साईडला ठेवून देऊया आणि आधी कणिक कणिक मळण्यासाठी घेऊया. मग आता मी याच्यासाठी हा रवा घेतला आहे, एक किलो रवा आहे हा. त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे गरम एकदम कडक तेल घालायचं त्याच्यामध्ये, आणि ते तेल पूर्ण पहिला रव्याला सगळं मिक्स करून घ्यायचं, पूर्ण सगळ्या रव्याला तेल लागलं पाहिजे असं. आणि त्याच्यानंतर ना मी आता हे दो हे कणिक मी दोन वेळा मळले. हे ॲक्च्युली अर्धा किलो रवा आहे आणि मी परत एकदा अर्धा किलो मळले, अर्धा अर्धा किलोचं मळले मी. तर ह्याच जर आपण ह्याच्यामध्ये ना कडक तेल घातलं ना तर ह्याचा फायदा एक होतो की करंजी तरी म्हणजे फुगते एकदम, पण अशी नाही का कडक नाहीत होत पापडीसारखी, जशी आपण खाताना अशी मऊसर लागते. त्याच्यासाठी ह्याच्यात कडक तेल घालायचं आणि पाणी थंडच यूज केलं मी, गार पाण्यामध्येच कणिक मळून घ्यायची हे सगळा रवा.
हळूहळू पाणी घालत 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 मळून घ्यायचं. आणि हे म-, मळायचं पण जास्त असं घट्ट नाही ठेवायचं, थोडंसं पातळ ठेवायचं. म्हणजे जे काय होते, पाण्यामध्ये रवा फुगला जातो ना, मग जर आपण घट्ट ठेवलं की असं ते रवाळ रवाळ होणार, त्यामुळं थोडंसं मिश्रण पातळ ठेवायचं, म्हणजे जेणेकरून आपण त्याला एक दोन चार तास तरी ठेवून द्यायचं. ते ते दोन चार तासानंतर ना नाही का ती कसं प्रॉपर रवा भिजलेला असणार आणि परत एकदा थोडीशी कणिक मळून घ्यायची ज्यावेळेस आपण बनवणार आहे त्यावेळेला, पण तोपर्यंत थोडासा पातळच रवा बनवून घ्यायचा. एक दोन तीन दोन ॲटलिस्ट एक दोन तीन तास तरी आपण मळून झाकून ठेवायचं, म्हणजे रवा चांगला फुगतो. मग त्याच्यावरती जर तुम्हाला जर म्हणजे वाटत असेल तर एखादं ओलं कापड झाकून ठेवलं तरी चालेल, किंवा एखादं कणिक मळून त्याच्यावरती एखादं पातेलं वगैरे झाकून ठेवायचं, जेणेकरून एक असं सुकायला नको वगैरे म्हणून. दोन तीन तास ठेवून द्यायचं, तेवढ्यातमध्ये रवा चांगला फुगतो पण, आणि कणिक अशी एकदम मऊ, जशी आपली मैदा मळल्यावर जशी कणिक होते ना सेम तशी कणिक होते. जर आपण व्यवस्थित मळून असं ठेवला आणि दोन तीन तासानंतर न बघितली की त्याची कणिक सेम तशी तयार होते मैद्यासारखी. आणि रव रव्याचं हे केलेल्याचा फायदा एक असतो की मैद्याच्या कंपॅरिझनमध्ये रवा आपल्याला म्हणजे हलका असतो ना, मैदा थोडासा स्ट्रॉंग असतो. आणि जेव्हा आपण खिसलेला गूळ होतो ना त्या ह्या दोन्ही मिश्रणामध्ये बघा असं सारण गूळ ते खिसलेला गूळ सगळा मिक्स करायचा आणि हे सारण मस्त सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे एक स सगळं सारण मी असं मिक्स करून घेते, म्हणजे सगळीकडं गूळ मिक्स होईल असं मस्त हलवून घ्यायचं, सगळे हातानं असं पूर्ण कालवून घ्यायचं. आपल्याला जर ह्याच्यात ॲडिशनल असं वाटत असेल तर आपण ह्याच्यात काजू काजू बदामाचे पण म्हणजे हे टाकू शकतो, बन म्हणजे काजू बदाम पण बारीक करून टाकू शकतो जर तुम्हाला तसं वाटत असेल की नाही का, ड्रायफ्रूट्स पण ॲड केले तरी ते पण चालतात. आणि आता तसं पण गौरी गणपतीचा सण येत आहे, त्यामुळं त्याच्यासाठी पण हे फराळाला आपल्याला लागणारच असतं. दिवाळीला तर करतोच करतो आपण, पण आता गौरी गणपतीसाठी पण आपल्याला हे लागतंच. हे असं बनवून घ्यायचं. आणि आता मग जी आपण कणिक मळलेली होती ना त्याचे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेत आणि त्या अशा लाट्या नाही का लाटून घ्यायच्या. जास्त गोल नाहीत लाटत मी, असे लांबसर लाटते, म्हणजे कट करताना जास्त निघत नाही ते, म्हणून थोडंसं लांबकळ लाटून घ्यायचं ह्याच्या. तर हे मी अशा बघा एवढ्या सगळे हे लाटून घेतलेत. आणि आता मग मी ह्यातले एक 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 हे भरायला चालू करणार. असं जे आपण सारण बनवून घेतलेलं ना ते सारण ह्याच्यामध्ये भरून घ्यायचं. आणि मी साईडला दूध नाही लावत, काय काही जण दूध पण लावतात, पण मी इथं पाणी लावते, कारण का मला नाही आवडत दूध. आणि पाणी पण पाण्यानेही चिकटलं जातं, असं काही नाही होत, कारण का आपली कणिक मऊसरच असते, त्यामुळे एवढं पण होत नाही ते. असं मस्तपैकी भरून घ्यायचं, प्रॉपर थोडंसं चिटकवायचं आणि साईडनं त्या ह्याच्याने कट केल्यामुळे त्याला मस्त अशी डिझाईन येते, त्यामुळे आणखी छान दिसतं ते. मग असे हे मी सगळे लाटून घेतले पहिला पटपट. त्याच्यानंतर ह्या सगळ्या करंज्या भरून घेतल्या अशा दोन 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 करून.
आणि पाण्याने प्रॉपर जरा शक्य असेल तेवढं व्यवस्थित चिटकावून घ्यायचं, कारण ह्याचा फायदा हा होतो की जर ही करंजी तेलामध्ये फुटली ना तर ह्याचं सगळं सारण तेलामध्ये होतं, त्यामुळं व्यवस्थित भरून घ्यायच्या ह्या अशा. आणि हे असं भरलं ना नाही नाहीत फुटत करंज्या जर आपण असं भरून घेतलं की. आणि साईडून कट करून घेतल्यावर तर मग ते पूर्ण चिकटलेले असतात, त्यामुळे काही प्रॉब्लेमच येत नाही. बघा मी अशा ह्या सगळ्या करंज्या अशा भरून घेतल्या बघा. त्याच्यानंतर मी हे सगळं ठेवले. आता मी तेला कढई पण ठेवली आहे गरम करायला. तर हे मस्त बघा अशा फुगतात टम्म, खूप छान फुगतात पण, आणि प्लस म्हणजे कडक पण होत नाहीत, कारण का आपण रव्यामध्ये तेल गरम ॲड केलं होतं. ते जे दोन तीन चमचे आपण तेल ॲड केलं होतं ना त्याच्यामुळे अशा कडक नाहीत होत करंज्या, खुसखुशीत होतात, खूप छान लागतात त्या अशा करंज्या. हळूहळू करत मस्तपैकी माझ्या ह्या सगळ्या करंज्या अशा तळून घ्यायचं. बघा तुम्ही अशा टम्म फुगलेल्या दिसतच असतील. खूप छान खूप छान होतात करंज्या. अशा ट्राय करा तुम्ही पण. बघा आता तसंही गणपती येतात त्यामुळे हे लागतंच आपल्याला. नक्की ट्राय करा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बघा हे सगळ्या करंज्या तयार आहेत. Thank you, धन्यवाद.